आनंद झालाय, मला माझं वोटिंग कार्ड मिळालंय.
हो का? मलाही माझं वोटिंग कार्ड मिळालं.
वोटिंग कार्ड म्हणजे माहितीये का? वोटिंग कार्ड म्हणजे मतदानाचा ओळखपत्र.
अठरा वर्षांनंतर आपल्याला मतदानाचा हक्क मिळतो. या वर्षी आम्ही दोघे मतदान करणारच.
आम्ही दोघं मतदान करणारच. काय बोलताय पोरांनो? अगं काकू, ह्या वीस नोव्हेंबरला आम्ही मतदान करणार आहोत. कशाला करायचं मतदान? काकू, मतदान आपल्याला करायलाच हवं. काकू बरोबर बोलत आहे. कशाला करायचं मतदान? रस्त्यावर खड्डे की रस्त्यात खड्डे, काही समजत नाही.
विजेचा तर पत्ताच नाही. बारा तास लोड शेडिंग.
बारा महिने पाणी टंचाई, दूर दूर जाऊन लोकांना पाणी आणावं लागतं.
ट्रॅफिक जाम रोजच झालं.
भरमसाठ योजना, पण कशाचाच उपयोग नाही. नमस्कार. महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक वीस नोव्हेंबर रोजी होणार आहे.
मतदान तर करायलाच हवे. मतदानाचे खूप फायदे आहेत. मतदानामुळे लोकशाही परंपरेचे जतन होते.
मतदानामुळे जनतेचा कौल समजतो व आपल्याला एक प्रतिनिधीही मिळतो.
रस्ते, वीज, पाणी, इतर सार्वजनिक सेवा मिळवून देण्यासाठी एक प्रतिनिधी मिळतो.
यांसंबंधी येणाऱ्या सर्व समस्या आपण प्रतिनिधीमार्फत सोडवू शकतो.
गाव, शहर, तालुका, जिल्हा, राज्य व एकत्रित देशाचा विकास टप्प्याटप्प्याने साधला जातो.
लोकांनी जर मतदान केलेच नाही तर आंतरराष्ट्रीय स्पर्धेत आपला भारत देश मागे पडेल.
कारण कारण देशाचा विकास होणार नाही.
मतदान हा आपला हक्क आहे.
मतदान हे आपले कर्तव्य आहे.
तसेच मतदान ही आपली जबाबदारी आहे.
मतदान हा आपला अधिकार आहे.
तोच देश होईल महान,
देश होईल महान
ज्या देशात शंभर टक्के मतदान.
ज्या देशात शंभर टक्के मतदान.
निर्भय होऊन मतदान करा.
मतदान करा.
आपली जबाबदारी पार पाडा.
आपली जबाबदारी पार पाडा.
तोच देश होईल महान,
तोच देश होईल महान.
ज्या देशात शंभर टक्के मतदान.
सर्वांची आहे जबाबदारी.
सर्वांची आहे जबाबदारी.
मत देणार सर्व नर नारी.
मत देणार सर्व नर.
चला मतदान करूया.
चला मतदान करूया.
लोकशाही रुजवूया.
लोकशाही रुजवूया.
जागृत मतदान.
जागृत मतदान.
लोकशाहीचा अधिकार.
लोकशाहीचा अधिकार.
मतदानासाठी वेळ काढा.
मतदानासाठी वेळ काढा.
आपली जबाबदारी पार पाडा.
आपली जबाबदारी पार पाडा.
जागृत नागरिक होऊया.
जागृत नागरिक होऊया.
अभिमानाने मत देऊया.
अभिमानाने मत देऊया.
धन्यवाद.
धन्यवाद.
नेहा खाली बस.